नाशिक शहरामध्ये गुन्हेगारीच्या घटना या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका सराईत गुन्हेगाराची राहत्या घरात हत्या झाली. पांडुरंग उर्फ पांड्या हनुमंत शिंगाडे, वयवर्षे एकोणावीस, पंचशील nagar, गंजमाळ असं मृताचं नाव आहे. पहाटे तीन वाजेच्या सुमारास शिंगाडे हा घरात मृत अवस्थेत आढळलाय. शिंगाडे याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहितीही समोर येते. यापूर्वीही दोन वर्षासाठी शिंगाडे हा तडीपार होता. आताही सहा महिन्यासाठी तो तडीपार असल्याची माहिती पोलिसांकडून समजते. शिंगाडे हा घरी झोपलेला असताना अज्ञाताने त्याची झोपेतच हत्या केली आहे. पंचशील नगरमध्ये भर वस्तीत ही घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. भद्रकाली पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत या घटनेची पाहणी केली तर पुढील तपास सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.